श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप खास आहे. आजचा व्हिडिओ फक्त महिलांच्यासाठी आहे. महिलांच्या या काही सवयी आहेत जे रोज वापरात तुम्ही आणला तर तुमचं आयुष्य सुखकारक होईल. तुमच्या आयुष्यात पैसा पैशांची कमतरता कधीही भासणार नाही आणि गरिबी कायमची दूर होईल. चला तर त्या कोणत्या सवयी आहेत ज्यामुळे तुमचं आयुष्य नशीबच पलटून जाईल, तर पाहूया. सर्वात पहिला सवय आहे ते म्हणजे दिवसाची सुरुवात कशी केली जाते याकडे जर तुम्ही लक्ष दिला तर तुमचं आयुष्य सुखकारक होईल. सकाळी उठल्यावर घरातला पहिला श्वास कोणत्या भावनेने घेतला जातो यावर पूर्ण दिवसांचं हे वातावरण ठरतं. ज्या महिलांचा दिवस तक्रारीने सुरू होतो त्यांच्या घरात नकारात्मक कंपन जास्त काळ टिकतात. पण जी महिला सकाळी उठल्यावर मनात कृतज्ञता ठेवते तिच्या घरात न कळत सकारात्मक ऊर्जा तयार होते. देवाचं नाव मोठ्यानं घेणं गरजेचं नाही, फक्त मनात एकदा एवढंच म्हणायचं की आजचा दिवस चांगला जावो. ही एक छोटी भावना घरात बरकत आणू शकते. कारण लक्ष्मीला अशा घरात राहायला आवडतं जिथे समाधान असतं. ही सवय रोज पाळली तर घरात वाद कमी होतात, खर्च नियंत्रणात राहतो आणि कामातील अडथळे सुद्धा दूर होतात. दुसरी सवय आहे स्वयंपाकघराशी संबंधित. स्वयंपाकघर हे घराचं हृदय असतं. ज्या घरात स्वयंपाकघर स्वच्छ असतं त्या घरात लक्ष्मी येते असे जुने लोक म्हणतात. महिलांनी रोज स्वयंपाक झाल्यावर गॅस आणि चुलीचा भाग स्वच्छ ठेवला पाहिजे. रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरात अन्नाचे कण पडू देऊ नका. ही सवय फक्त स्वच्छतेसाठी नाही तर बरकतीसाठी आहे. घरात अन्नाचा अपमान झालेल्या ठिकाणी समृद्धी थांबत नाही. आणि स्वयंपाक करताना कधीही चिडचिड करू नये. स्वच्छ मनाने, शांत मनाने स्वयंपाक करणे ही सवयसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. ज्या हातात शांतता असते त्या हातातून बनलेलं अन्न घरात समाधान वाढवतं. तिसरी सवय आहे ती म्हणजे उंबरठ्याशी निगडीत आहे. घराचा उंबरठा हा फक्त दगड नसून तो घराच्या ऊर्जेचा प्रवेशद्वार असतो. महिलांनी रोज उंबरठ्यावर पाय आपटून चिडचिड करत आत येणं टाळावं. घरात येताना दोन क्षण थांबून आत या.
ही एक सवय घरात येणाऱ्या ऊर्जेला नियंत्रित करतं. संध्याकाळी घरात अंधार पडू देऊ नका. संध्याकाळी छोटासा दिवा लावणं ही सवय घरात स्थिरता आणते. अनेक घरात पैसा येतो पण लगेच जातो, याचं कारण उंबरठ्याजवळची दुर्लक्ष केलेली ऊर्जा. ही सवय रोज पाळली तर घरात अनावश्यक खर्च कमी होतो. चौथी सवय आहे घरातल्या वस्तूंची जोडलेली आहे. फाटलेली कपडे, तुटलेली वस्तू वापरण्याची सवय लावा. विशेषतः स्वयंपाकघरात तुटलेली भांडी ठेवू नका. ज्या घरात मोडकळीस आलेल्या वस्तू जपून ठेवल्या जातात त्या घरात प्रगती ही अडकते. महिन्यातून एकदा तरी घर आवरून नको असलेल्या वस्तू बाहेर काढल्या पाहिजे. ही चांगली सवय घरात नवीन ऊर्जा येण्याचा मार्ग मोकळा करते. नवीन गोष्टी तेव्हाच येतात जेव्हा जुन्या अडथळ्यांना जागा दिली जात नाही. ही सवय बरकत टिकवण्यासाठी खूप प्रभावी आहे. पाचवी सवय आहे बोलण्याशी संबंधित. घरात स्त्रीचं बोलणं हे घराचं वातावरण ठरवत असतं. सतत नकारात्मक शब्द वापरणं टाळा. पैसे नाहीत, अडचण आहे, काहीच होत नाही असे शब्द वारंवार वापरू नका. शब्द हे ऊर्जा असतात. महिलांनी जाणीवपूर्वक सकारात्मक शब्द वापरले तर घरात परिस्थिती बदलायला लागते. ही सवय लगेच परिणाम दाखवत नाही, पण हळूहळू घरात बदल घडवते. पाच सवयी पाहिल्या, पण अजून दोन सवयी बाकी आहेत ज्या घरात बरकत टिकवून ठेवतात. त्या सवयी अनेक महिलांकडून न कळत चुकतात. आणि या सात सवयी जर तुम्ही रोज पाळला तर घरात नेमकं काय बदललं होतं, लक्ष्मी का थांबते आणि कोणत्या चुका छोट्या चुका बरकती आणू देत नाही, तर हे सगळं सविस्तर सांगणार आहेत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता पहिल्या आता उरलेल्या दोन सवयी अशा आहेत ज्या घरात बरकत टिकवून ठेवतात, पण बहुतेक महिलांकडून न कळत दुर्लक्षित केल्या जातात. ह्या दोन सवयी पाळल्या नाही तर पहिल्या पाच सवयींचा परिणामही पूर्णपणे दिसत नाही. म्हणून हा भाग पूर्ण लक्ष देऊन नक्की ऐका. संध्याकाळच्या वेळेशी संबंधित आहे. संध्याकाळचा काळ हा दिवस आणि रात्रीचा मधला संक्रमणाचा वेळ असतो. यावेळी घरात कसं वातावरण असतं यावर घरातली स्थिरता ठरते. महिलांनी संध्याकाळी घरात अनावश्यक गोंधळ टाळावा. मोठ्या आवाजात बोलणं, चिडचिड करणं, तक्रार करणं या गोष्टी संध्याकाळी जास्त नको. संध्याकाळी घर थोडं शांत होतं.
शांत होत असेल तर त्या शांततेत घर आपोआप सावरतं. या वेळेला थोडा वेळ स्वतःसाठी काढणं ही सवय खूप महत्त्वाची आहे. पण स्वतःसाठी दोन मिनिटही देत हीच गोष्ट हळूहळू घरात ताण निर्माण करते. संध्याकाळी दोन मिनिटं डोळे बंद करून शांत बसणं ही सवय मन हलकं करतं. मन हलकं झालं की घराचं वातावरणही हलकं होतं. अशा घरात पैसा आला की तो टिकतो, कारण तिथे अस्थिरता असते. महिलांनी झोपण्याआधी दिवसभरात झालेल्या चांगल्या गोष्टी आठवाव्यात. किती अडचणी असल्या तरी एक चांगली सकारात्मक गोष्ट नक्की घडलेली असते. झोपण्याआधी राग धरू नये. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.